केंद्र शासनानं केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये राज्य ट्रान्सपोर्ट संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. याच अनुषंगानं आज अहमदनगरच्या एमआयडीसी या ठिकाणी अहमदनगर तालुक्यातल्या सर्व ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं नागापूर चौक या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. यावेळी वाहन चालक मालक संघ आणि इतर ट्रान्सपोर्ट संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. ड्रायव्हर विरोधी कायदा केंद्र सरकारनं लवकरात लवकर रद्द करावा, नाहीतर ट्रान्सपोर्ट संघटना आपलं आंदोलन असंच चालू ठेवतील आणि याचे तीव्र पडसाद राज्यांमध्ये उमटतील असं ट्रान्सपोर्ट संघटनेचे अध्यक्ष गोरक्षनाथ कारळे यांनी म्हटलंय. तर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असं सुभाष गुगळे यावेळी म्हणाले.
ओके.
केंद्र सरकारने हा जो काय कायदा केलेला आहे तो ड्रायव्हरच्या संपूर्ण विरोधात आहे, तो ड्रायव्हरला मान्य नाही आहे. आणि येणाऱ्या काळात ड्रायव्हर जोपर्यंत तो कायदा हे होत नाही, स्थगित येत नाही, कायद्यात सुधारणा होत नाही, तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण भारत भारताचा ड्रायव्हर जो संप पुकारलेला आहे आणि तो संप शेवटपर्यंत ठाम राहणार आहे. जोपर्यंत सरकार कागदपत्री निर्णय घेत नाही. तोंडी आश्वासन ड्रायव्हरला अजिबात मान्य नाही आहे, कारण ते पोकळ आश्वासन गाजर देऊन सरकार ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतं. केंद्र सरकार असू, महाराष्ट्र सरकार असू, आम्हाला ठामपणे कागदपत्रीच पाहिजे, ते बी कागदपत्र जी आर काढून अंमलबजावणीसुद्धा केली पाहिजे, तेव्हा ते ड्रायव्हर संप मागं घ्या घेईन. आणि नाहीतर मग ड्रायव्हर आपल्याला जे गावंड्याच्या हाताखाली गेलेला आणि शेती करणारा ड्रायव्हर आज तुम्हाला पाहायला भेटेल येणाऱ्या काळात. गाड्या उभ्या राहत्या, गंज खाऊन ब- पडणार
याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो बुवा.
आणि याचा परिणाम ह्यो सरकारला भोगावा लागणार आहे. जो कोरोनाचा जो काळ गेला त्याच्यापेक्षा भयंकर काळ येणाऱ्या काळात हे भारत भारतातल्या जनतेला पाहायला भेटणार आहे. कमवून तर हे जे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जो कायदा केलेला आहे हे संपूर्ण ड्रायव्हरच्या विरोधात आहे, हे संपूर्ण कोणालाही मान्य नाही आहे.
ड्रायव्हर एकता.
ड्रायव्हर.